नवसंकेत न्यूज, ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, नवसंकेत न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. लोखंडी गेट अंगावर पडल्याने शाळकरी मुलाचा मृत्यु प्रकरणी मुख्याध्यापक आणि शिक्षिकेला अटक, 25 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. कोल्हापूर केर्ले येथील स्वरूप दीपकराज माने (वय वर्ष 11. केर्ले पैकी मानेवाडी) या शाळकरी मुलाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी करवीर पोलिसांनी शाळेचे मुख्याध्यापक कृष्णात शामराव माने (वय 57. कसबा बावडा, कोल्हापूर) आणि शिक्षिका वंदना रामचंद्र माने यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. आज त्या दोघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 25 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यातील मयत हा केर्ले येथील कुमार विद्या मंदिर या शाळेत शिकत होता. आज सकाळी 10:30च्या सुमारास त्याला शाळेत सोडले होते. सर्व विद्यार्थी आपापल्या वर्गात गेले होते. शाळेतील शिक्षिका वंदना माने यांनी स्वरूप याला गेटला बांधलेली दोरी आणि ओढणी सोडून गेट बाजूला ढकलण्यास सांगितले होते. यावेळी स्वरूप माने गेटचे दोरी आणि ओढणी सोडून गेट बाजूला ढकलण्याचा प्रयत्न करत असता लोखंडी गेट स्वरूपच्या डोक्यावर पडल्याने त्यात तो गंभीर जखमी होऊन त्याच्या नाका तोंडातून आणि कानातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे समजले. सदरचे गेट लोखंडी आणि जाड असून या लहान मुलाला सांगितल्याने त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी त्याच्या नातेवाईकांनी करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. पोलिसांनी मुख्याध्यापक कृष्णात माने व शिक्षिका वंदना माने यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. पुढील तपास करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आकाशदीप भोसले करीत आहेत.